हाय हॅलो नमस्कार, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. Good morning. So मित्रांनो, आज आहे मंडे, आता ऑफिसला जायचं आहे. मी तर रेडी झालो आहे, फॉर्मल वगैरे घातला आहे, मी रेडी झालो आहे. मी आता नाश्ता करतो गाईस मी, आणि ताईनं स्वयंपाक केला आहे. टिफिन पॅक झाला आहे इथं, टिफिन टिफिन पण इथं पॅक कर केले आहे ताईनं. काय बोलले होते? नाही, इथूनच केली होती. रात्रीचं थोडंसं जेवण आहे, पनीरचीच भाजी आहे का रात्रीची, तीच गरम करतो आणि नाश्त्यामध्ये खातो आता. आणि ऑफिसला पण जायचं आहे मग परत. आजचं रुटीन चालू आमचं, ऑफिस, ऑफिसहून घरी, घरून परत ऑफिसला. आम्ही जास्त घरी राहतोच नाही, जास्त ऑफिसमध्येच राहतो दिवसभर. घर पूर्ण खालीच असते ना, घरी एक तर कोणी राहतच नाही, आम्ही दोघं जण फक्त रात्री येतो. तेच गाईस. सो आता मी नाश्ता करतो. हे गाईस, नाश्ता वगैरे सगळं झालं आहे, आता ऑफिससाठी निघतो. I card घालतो, रेडी तर झालो आहे, I card पण घातला आहे. चला गाईस, निघूया ऑफिससाठी. गाईज ऑफिसला आलो आणि मंडेची ना एवढी जास्त ट्रॅफिक ना, खूप जास्त ट्रॅफिक आहे. मी आज पंधरा मिनटं लेट झालो आहे. बरं, मंडेची एवढी जास्त ट्रॅफिक असते ना, खूप जास्त. सो गाईस, आता जातो मी, माझं काम करतो. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईस मी.
एक तर पंधरा मिनटं लेट झालो एक तर मी. चला भेटतो तुम्हाला. काहीच लंच ब्रेक झाला आहे, लंच ब्रेकला आलो आहे आणि मी टी ब्रेक नाही घेतला आहे. टी ब्रेक घेणं घेतला नाही म्हणजे सरनाच सरनाच सोडलं नाही आजच्या मला, की नंबरच व्हायचा होता तो त्यामुळे.
ठीक आहे ते.
तर आता काही नाही, काही जेवण करतो. आणि आमच्या जेवणामध्ये आहे टमाटरची चटणी, टमाटरची चटणी आहे. जेवण करतो. रोहित भी है, आज शर्मा रहा है भाई, अपना हेयर कट किया है, थोड़ा पता इधर देख, आ, बड़ा स्मार्ट दिख रहा है भाई.
अरे नहीं,
तर काय आता जेवण करतो.
कॉल लगाएगा क्या?
लगता है. आमचं जेवण झालं आहे, रोहितनं पण जेवण जेवण झालं आहे, रोहितचं पण माझं पण झालं आहे. आम्ही पायदळ पायदळ चाललो आहे खाली. क्या हुआ, चल ना. अरे स्लो अच्छा तू आ रहा है क्या? स्लो मोशन में लूँ क्या तेरा? चल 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 करके दिखा स्लो मोशन एक बार कर. स्लो मोशन बोला था, किक मारने को. अच्छे से ले वीडियो. लॉकर नंबर दिखा क्या? टू नाइन सिक्स. चलो भाई टू नाइन सिक्स.
पूरा एकदम नचा नचा के लीजिए, हाँ ऐसे करके.
चलो गाईस आता ऑफिस झाला आहे माझं, स्कूटी काढत आहे आता मी, जातो मी घरी. मी त्याची वाट बघत आहे मी आता, ती बसून आहे एका ठिकाणी, ती येणार. ती बोलली की दहा वीस मिनटं वेळ लागणार बोलली. सो मी आता वाट बघत आहे, आल्यावर जातो घरी. गाईस घरी आलो. घरी आल्यानंतर मी बाहेर गेलो होतो आणि ताईने मला दूध पॉकेट सांगितले होते, दोन दूध दोन पॉ दूध पॉकेट घेऊन आलो. ॲक्च्युली मोठा सांगितला होता, बट मोठा तर नव्हता, छोटेच होते, तर दोन घेऊन आलो आहे. गाईस भूक पण लागली आहे, जेवण करतो. चला गाईस पोचलो आहे मी, भूक पण लागली आहे. रोहित पहिले मला आवाज देणार ती. रोहित आवाज नाही दिला. हे बघा गाईस, ताई दूध मांडत आहे.
मीच चाललोय.
मी सई आणि सई.
आणि स्वयंपाक झाला आहे आणि मी जेवण करत आहे आता.
नाही.
जेवणामध्ये बघा खिचडी आहे. काही जेवण करतो आता मी खिचडी.
वगैरे जास्त.
तुम्ही विचार करत असाल की आम्ही खिचडीच काऊन खातो, तर काही याचं हे रिझन आहे की आम्ही मॉर्निंगला चपात्या घेऊन जातो आणि नाईटला जास्त चपात्या नाही करतो आम्ही नाईटला, तर आम्ही राईसच जास्त खातो.
मला तरी.
कधी भात बनवते ताई, कधी खिचडी, कधी म्हणजे डेलीच बनवते. तर आम्ही नाईटचं जास्तीत जास्त भातच खातो, भात नाही तर खिचडी.
हम्म हम्म.
भातासोबत काय डाळ वगैरे, अंडा भुर्जी वगैरे, नाहीतर खिचडी आहेच.
चांगलं.
जेवण करतो आहेस मी. गाईज आजचा दिवस असा गेला. आणि सध्या
आता काय
जो फेब्रुवारी महिना आहे ना, हा अठ्ठावीस दिवसाचा आहे. आणि मित्रांनो आजची डेट आहे सतरा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी आहे आणि माझा बिझनेस काहीच नाही झाला, झिरो बिझनेस आहे, झिरो. डिसेंबर जानेवारी केला मी बरोबर बिझनेस, पन्नास लाख पंच्याहत्तर लाख.
बोल.
आणि फेब्रुवारीमध्ये मग काय माहिती काय होतं आहे, बिझनेसच नाही होत आहे माझा, मला कळतच नाही आता काय करू. तर काही आता अकरा दिवस बाकी आहे, अकरा दिवसामध्ये आता काही करून बिझनेस करावा लागेल, नाहीतर नाही होणार बिझनेस, इन्सेंटिव्हच नाही येणार मग.
नाही बाई, दिलं तुला तुला रिटर्न दिला म्हणलं मी.
सो सध्या ऑफिसमध्ये हे चाललं आहे, तेच चला जेवण करतो मी.
हम्म.
तर गाईज आजचा ब्लॉग असा होता, तो दिवसभरामध्ये एवढं काही झालं आहे गाईस. सो गाईस मी आता झोपतो, आराम करतो, उद्या परत मला ऑफिसला जायचं आहे. सो लवकर झोपणार तर लवकर उठणार गाईस. आणि उद्या मोहिनीताईला, सॉरी मोहिनीताईला, अनन्याताईचाच नाव आलं तोंडामध्ये, रोहिणीताईला उद्या दगडूशेठला जायचं आहे. सो उद्या दगडूशेठला जायचं, तिच्या फ्रेंड्ससोबत जाणार आहे दगडूशेठला आणि मला तो ऑफिसलाच जावं लागेल मित्रांनो. सो मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे मित्रांनो. Bye guys, good night.